भारतीय समाजाचा विचार केला तर भारतामध्ये भरपूर असे लोक आहे की जे सरळ साधे आहे, सोप्या पद्धतीचे लोक आहे. आणि त्याच्या उलट विचार जर आपण केला तर गुन्हेगारी प्रवृत्तीचेही काही लोक आहे. आता हे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे काही लोक आहे त्यांना सरकारमार्फत सुधारण्याची किंवा न्यायालयामार्फत सुधारण्याची त्यांना भरपूर संधीही दिली जाते. परंतु एवढी संधी दिल्यानंतर सुद्धा जर ते सुधरत नसतील तर त्यांच्यावरती कार्यवाही करणंही आवश्यक आहे. अशाच एका बाबीवरती आपल्याला आज ही चर्चा करायची आहे. सध्या एक मुद्दा फार चर्चेचा मुद्दा आहे, तो मुद्दा म्हणजे मोक्का. तर हा मोक्का जो कायदा आहे, हा मोक्का कायदा नेमका म्हणजे काय आहे, हा कुणावरती लावला जातो, त्यानंतर मोक्का कायदा लावण्यासाठी कोणते कोणते निकष आहे आणि सोबतच याची शिक्षा काय असेल, याच्यावरती आपल्याला आज ही चर्चा करायची आहे. मी Vinod Rathod आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून पुन्हा स्वागत करतो. बघा मित्रांनो, आजचा जो मुद्दा आहे तो आहे मोक्का लागणे म्हणजे नेमकं काय. मोक्का हा जो कायदा आहे तो नेमका कायदा काय आहे, इथे तुम्ही बघू शकता. MCOCA act 1999, Maharashtra control of organise crime act अशा पद्धतीचा हा मोक्का कायदा आहे. याच्यावरती आपण एक सविस्तर चर्चाही करूया. बघू शकता इथे तुम्ही की मोक्का ऍक्ट राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर 1999 मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा म्हणजेच Maharashtra control of organise crime act म्हणजेच मोक्का कायदा बनवला. म्हणजे इथे तुम्हाला एक कळालेलं असेल की जी संघटित गुन्हेगारी आहे, वेगवेगळ्या प्रकारची आपण टोळी बघतो, गँग बघतो, जसं की फ्रॅक्चर बंड्या गँग, मन्या सुर्वे गँग, अशा भरपूर गँग बघतो आपण, टिप्पर गँग, भरपूर अशा गँग बघतो आपण. मग ही जी टोळी आहे, ही गँग आहे, ही कंट्रोलमध्ये करण्यासाठी किंवा टोळीमधले जेवढेही काही क्रिमिनल आहे त्यांच्यावरती वचक आणण्यासाठी किंवा त्यांना आटोक्यात आणण्यासाठी हा कायदा लावला जातो. त्याला काय म्हणतो आपण तर मोक्का ऍक्ट. ओके, आता बघू पुढे कोणते कोणते आणखी याच्यामध्ये महत्वाची माहिती आहे. मोक्का कधी लावला जातो? आता हा मोक्का कधी लावला जातो, कारण की कायदा तर काहीतरी मोठाच कायदा असेल हा, मग हा कधी लावला जातो? तर गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते. समजा एखादी व्यक्ती असेल, तो एक गँग बनवतोय, टोळी बनवतोय आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करतोय, गुन्हेगार तयार करतोय आणि गुन्हेगार जर तो तयार करत असेल तर सर्वप्रथम त्याला समज दिली जाते पोलिसांकडून, संबंधित स्टेशनकडून त्याला समज दिली जाते की असं असं आहे, पुढे तुझं भविष्य खराब होईल, आता तू जर समजला तर तुझं चांगलं होईल वगैरे वगैरे. त्यानंतर बघा, अटक व तडीपाराची कारवाई केली जाते. जरी त्याला समज दिल्यानंतर तो ऐकत नसेल तर तुम्हाला माहिती आहे, आता समजा एखादी व्यक्ती असतो, त्याला ऐकायचंच नसेल, त्याला जेलमध्ये जायचंय, तर आपण तरी काय करणार आहे. काही केलं बघा, समजने वाले को इशारा काफी असतो, काहींना नाही समजत. मग त्यानंतर समजा त्याला समज देऊन सुद्धा तो ऐकत नसेल तर काय केलं जातं, त्याला अटक केली जाते. मग अटक केल्यानंतर सुद्धा त्याला पुन्हा एकदा सोडलं, चला समज देऊन अटक केलं, काही दिवस त्याला जेलमध्ये ठेवलेलं आहे, त्यानंतर सोडलं, सोडल्यानंतर सुद्धा तो ऐकत नसेल, मग त्याला काय केलं जातं, तडीपार केलं जातं, त्याला हद्दपार केलं जातं. आता तडीपार जो शब्द आहे शक्यतो इलेक्शन जेव्हा लागू होतं त्यावेळेस हा शब्द तुम्ही ऐकलेला असेल. म्हणजे एखादी कुख्यात गुन्हेगार असेल तर त्याला हद्दपार केलं जातं, त्या एरियातून दुसऱ्या एरियात त्याला पाठवलं जातं. आता तडीपार केल्यानंतर सुद्धा तो आणखी परत येत असेल त्याच्या एरियामध्ये तर मग शेवटी पोलिसांकडे कोणताही पर्याय नाही. मग पुढचा शेवटचा पर्याय आहे, पोलिसांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार आहे. एकदा त्याच्यावरती मोक्का लागला की मग त्याला सुटण्याचे चान्सेस त्याच्यामध्ये अजिबात नाही, म्हणजे कमीच आहे सुटण्याचे चान्सेस असे आपण समजू. त्यानंतर कोणावर मोक्काची कारवाई होते, आता मोक्का कधी लावला जातो हे तुम्ही बघितलं, कोणावर मोक्काची कारवाई होते, हप्ता वसुली, त्यानंतर खंडणीसाठी अपहरण, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थाची तस्करी यांच्यासारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मोक्का लावला जातो. ही एक टोळीच असते. समजा अपहरण करणारी जी टोळी आहे ती एकटा व्यक्ती अपहरण करेल का? नाही, गँगच असते त्यांची, मोठी मोठी गँग असते. त्यानंतर समजा काही इथे आपण बघितलं की खंडणी, एक्स्टॉर्शन. आता खंडणी वसुली करणे, एकटा व्यक्ती खंडणी वसुली करणार आहे का? अजिबात नाही, त्यांची गँगच असते. नंतर खून, खून शक्यतो एकटा व्यक्ती करू शकतो, काही काही प्लॅनिंगने मर्डर, मोठे मर्डर करायचे असतील तर एकटा व्यक्ती करू शकत नाही. तर अशी जी संघटित आहे त्यांच्यावरती काय होते, मोक्काची कारवाई ही केली जाते. आता पुढे बघूया आपण काय आहे मोक्का लावण्याची प्रक्रिया काय. आता प्रक्रिया काय आहे, आता मोक्का वगैरे म्हणजे काय आपण तर बघितलं, त्याची प्रक्रिया काय आहे, कुणावरती कशा पद्धतीने मोक्का लावला जातो. मर्डर, खंडणी 307, दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी आणि तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना मागील 10 वर्षाचा इतिहास असणे कारवाईसाठी आवश्यक आहे. म्हणजे कालच गुन्हेगार झालेला आहे नवीन नवीन तर अजिबात चालत नाही. त्यासाठी कमीत कमी त्याचा इतिहास पाहिजे. 10 वर्षापासून कोणते ना कोणते त्याने गुन्हे केलेले, छोटे मोठे गुन्हे, नेहमी गुन्हे करतोय, 2 दिवस बाहेर एक दिवस मध्ये, असं त्याचं चालूच आहे. तर तशा व्यक्तीवरती कारवाई केली जाते. ज्या 2 किंवा अधिक गुन्हे, म्हणजे 2 पेक्षा अधिक गुन्हे त्याच्यावरती 3, 4, 5 गुन्हे झालेले आहे दाखल त्याच्यावरती, आणि 2 किंवा अधिक गुन्हे 3 किंवा याहून जास्त शिक्षा झालेली, 2-4 गुन्हे 3-4 वेळी जेलमध्ये जाऊन आलेला आहे, शिक्षाही झालेली आहे, असं म्हणजे असं पकडून चला कुख्यात गुन्हेगार आहे. हा नवीन गुन्हेगार आहे का? एखादी जो गुन्हेगार व्यक्ती असतो चुकून त्याच्याकडून गुन्हा होत असतो आणि चुकून गुन्हा झाल्यानंतर तो त्याच्यातून सुटतो आणि त्यानंतर एक चांगला नागरिक तो बनत असतो. परंतु याला संधी दिलेली होती चांगला नागरिक बनण्यासाठी, परंतु चांगला नागरिक पुन्हा पुन्हा गुन्हा करतोय, पुन्हा पुन्हा जेलमध्ये जातोय, तर त्याला सुधारण्याची इच्छा नाही, मग त्याला माहिती आहे त्याच्यासोबत काय होणार आहे. त्यानंतर गुन्हेगारी टोळ्या यांचाही समावेश आहे याच्यामध्ये. ज्या गुन्हेगारी टोळ्या आहेत, टोळ्या असतात, मग छोटे मोठे गुन्हे ते करत असतात टोळ्यांच्या मार्फत, कारण की ती टोळी असते त्यांची, एकटा नसतो ना तो. तुम्ही बघता काही की टोळीमध्ये असे भरपूर असतात, पंचर गुन्हेगार असतात, पण तो एकटा नसतो ना तो, त्याच्या मागे टोळी असते, म्हणून तो सहज मर्डर पण करू शकतो वगैरे वगैरे गोष्टी ते करू शकतात. त्यानंतर बघा, मोक्का लागल्यावर शिक्षा काय मिळते. शेवटचा मुद्दा आहे, आता सगळं झालं, मोक्का लागला तर शिक्षा काय मिळते. आता एवढा मोठा जर हा ऍक्ट आहे मोक्का, याची शिक्षा पण तगडी पाहिजेच, साधी शिक्षा नको. वर्षभराची जेल झाली सोडून दिलं मग काय फरक पडतोय, बिनधास्त गुन्हे करतील. बघा ते इथे मोक्का लावल्यावर शिक्षा काय मिळते. अटकपूर्व जामीन याच्यात मिळवता येत नाही, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. भारतीय दंड निदान संहितेच्या लावलेल्या कलमाखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम 3A नुसार देता येते. म्हणजे मोक्कामध्ये जेवढी शिक्षा सांगितलेली आहे तेवढीच शिक्षा मिळेल, याच्यामध्ये कपात केली जाणार नाही. मग शिक्षा बघा, किमान 5 वर्ष जेल आहे किमान, किंवा जन्मठेपेची शिक्षा त्याला मिळू शकते. एक तर त्याला 5 वर्ष जन्मठेप किंवा त्याबरोबर त्याला 5 लाख रुपयाचा दंडही तिथे ठोठावला जातो आणि समजा वेळ आली तर त्याची मालमत्ताही जप्त केली जाते. अशा प्रकारचा हा मोक्का कायदा आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, हल्ली काही काळामध्ये भरपूर अशा वेबसिरीज आहे, त्या तुम्ही बघितलेल्या असणार. त्या वेबसिरीजमध्ये जेल दाखवतात, त्या जेलमध्ये चित्र दाखवतात की कसे हाल आहे जेलमधले जे काही गुन्हेगार आहे, काही चुकून जेलमध्ये चालले जातो, त्यालाही माहिती नसतं, चुकून त्याच्याकडून गुन्हा होत असतो, तर काही कुख्यात गुन्हेगार असतात आणि तिथे गेल्यानंतर कळतं की काय आहे हा प्रकार, काय आहे हे जेल. तेव्हा एवढा पश्चाताप होतो, भरमसाठ पश्चाताप होतो की मी हे नव्हतं करायला पाहिजे. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, जेवढं शांत आपल्याला राहता येईल तेवढं शांत राहायचं, काही त्याच्याने फरक पडत नाही. आपलं जे काही टार्गेट आहे, आपलं काम आहे, त्याच्यावरती फोकस करायचं, जेवढं होईल तेवढं ह्या गोष्टीपासून दूर राहायचं, म्हणजे आपल्याला एक चांगलं आयुष्य जगता येईल. आणि याच्या मागे आणखी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जेव्हा आपण गुन्हा करून जेलमध्ये तर आपण जात असतो, पण आपलं परिवाराचं काय होईल याचा मात्र विचार करा आणि तेव्हाच तुम्ही गुन्हा करा, म्हणजे तुमच्याकडून चुकून चुकून सुद्धा आपल्याकडून गुन्हा होणार नाही. इथे थांबू आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.